नेटची साडी आणि ते पण एकदम चापून चोपून सेक्सी हॉट दिसेल अशी आपण कशी घालायचं ते थोडेसे छोटेसे काही आपण टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. तर मी हाय हॅलो करत नाही बसत, तर मी आहे कोमल आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. जेव्हा आपण साडी घालतो ना तेव्हा पहिले बॉर्डर बघून घ्यायचं, खाल्ल्या साईडला बॉर्डर करायचं आणि मग साडी घालायला सुरुवात करायची. आणि जेव्हा आपण साडी घालताना जर समजा तुम्हाला लाँग प्रवास करायचा असेल किंवा कुठंतरी बाहेर जायचं असेल तर साडी नेसताना जेव्हा आपल्याला सुरुवातीचं जे असते ना तिथे एक गाठ मारायची. मी तर आता नाही मारली पण तुम्हाला सांगत आहे. आणि पदर इकडच्या डाव्या साईडला टाकून घ्यायचा आणि पहिले चेक करून घ्यायचं की म्हणजे व्यवस्थित आहे का उलटा पडलाय पदर. मला तर सुरुवातीला खूप प्रॉब्लेम व्हायचे यार साडी घालायला. माझं तर ना खाल्लं झाले का वरचं झाले का खाली मला काही समजायचं नाही. आणि जेव्हा आपण मिऱ्या बनवायला घेतो ना तर थोडीशी इकडच्या डाव्या साईडला ना थोडीशी साडीचा पदर सोडायचा आणि तिथून स्टार्ट करायचं मिरोण्या करायला. आणि मी तर मिरोण्याच म्हणते, तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये सांगा. आणि वरची ही जी आदर जे दिसतंय ना, आपण दरवेळेस जे आदर दिसणारी जी मिरी आहे ते आपण मधी टाकतो म्हणून साडी आदर होत असते. तर आपल्याला ती मिरी नाही घ्यायची. मी फक्त आता काउंट करणार आहे, मोजणार आहे मिऱ्या आणि नंतर मग ही जी वरची मिरी आहे तिला मी सोडून देणार आहे, म्हणजे तिला मी काढणार आहे आणि मागच्या साईडला तिला टक करून टाकणार आहे. साडी घालणं एवढं पण अवघड नाही, पण ना खरंच म्हणजे साडी म्हणजे एक असा अनोखा शौक आहे, नशा आहे बायांचा. आणि माझी तर खूप फेवरेट साडी आहे, म्हणजे साडी नेसायला मला प्रचंड भरपूर खूप खूप आवडते. कसं सांगू मला साडी किती आवडते. मिरोण्या सगळ्या मोजून घ्यायचं आणि नेटची साडी असल्यामुळं ना ते आदर व्हायची शक्यता असतेच असते, म्हणून मिरोण्याच्या खालच्या बाजूला एक पिन काटा लावून घ्यायचा, सेफ्टी पिन, आणि ती पण मोठावाला लावून घ्यायचा, जे आजकाल भेटतात ना ते थोडेसे मोठेवाले, ते वाला लावून घ्यायचा. म्हणजे एकतर साडी पण खराब होणार नाही आणि म्हणजे लावायला पण जास्त टाईम लागणार नाही. आणि लावल्यावर मग नंतर त्याला मिरोण्या ना थोडंसं पायाच्या म्हणजे घोट्यापर्यंतच राहू द्यायचं, टेकू द्यायचं साडी आणि मग टक करून घ्यायचं मिरोण्या. आणि मग इकडची साईड जी आहे डाव्या साईडला जी आपण सोडला होता पदर ते उजवीकडून खालच्या बाजूनं हात घालून घ्यायचं आणि मग त्याला पण इकडच्या साईडनं खुपसून टाकायचं. आणि जर जमलंच तर तिथं पण असं राऊंड राऊंड करा, नाही तर तिथं पण जर झाली तर छोटीशी एक गाठ मारा, कारण तुम्ही हिंडला फिरला नाचलात काही जरी केला तर मग तिथलं जे प्रॉपर शेप येणार आहे ना, एकदम असा नाजूक माशीसारखं दिसणार आहे ना, एकदम जलपरीसारखं फिगर, तर ते त्याच्यामुळं दिसल आणि ते तिथून निघणार पण नाही, निसटणार पण नाही. म्हणून एक लक्ष ठेवा आणि तिथून ते एक गाठ मारा किंवा तिथं सेफ्टी पिन लावा.
आणि ते झाल्यावर मग आपण घेणार आहे पदर करायला. आणि पदर करताना नेहमी थोडंसं ना म्हणजे डाव्या उजव्या साईडच्या थोडं खालच्या बाजूलाच पदर घ्यायचं. जास्त जरी वर घेतलं तर ते म्हणजे तेवढं प्रॉपर दिसत नाही, म्हणजे छान दिसत नाही, म्हणून थोडंसं खाली घ्यायचं. आणि प्लेट बनवताना ही एक ट्रिक यूज करा. जेव्हा पण तुम्ही म्हणजे प्लेट बनवशाल ना तर हातावर घेऊनच प्लेट बनवायचं, त्याच्यानं इझी होते. आणि जर ओपन पल्लू सोडत असाल, जर पदर खुल्ला आणि ते तर आपल्याला म्हणजे बायकांना खूप आवडते, मला तर खूप आवडते ओपन पल्लू, तर ते असं तिथं घ्यायचं, हातावर करून प्लेट घ्यायच्या आणि तिथे एक सेफ्टी पिन लावून घ्यायचं. कारण तिथं जेव्हा जेव्हा आपण सेफ्टी पिन लावाल ना तर ते असं एकदम गजबज दिसत नाही किंवा असं एकदम ढिल्लं ढाल्लं एकदम मोकळं दिसत नाही, म्हणून तिथं लावून घ्यायचं. म्हणजे तुम्ही तिथं सेफ्टी पिन लावल्यावर खा प्या, तुमचं जर लहान बाळ असेल तर तुम्ही त्याला घेऊन हिंडू शकता, फिरू शकता आणि ते तिथून निघणार पण नाही आणि काही होणार नाही. आणि एक सोपी ट्रिक, जर तुम्हाला जर वर टक करायचं असेल, जर वर लावायचं असेल तर लगेच तिथल्या तिथं दोन म्हणजे फक्त दोनच मिऱ्या करायच्यात आणि वर लावून घ्यायचे आणि झालं, पदर पण लगेच झाला. तर अशी एक सोपी आणि म्हणजे एकदम कोणाला पण जमेल अशी एक ट्रिक होती. तर चला आपण डायरेक्ट आता तर चला आपण बघूया. जेव्हा आपण पदर करतो ना तर पदराच्या टोकापासून कधीच सुरुवात करायची नाही. जर आपण पदरापर्यंत तिथून जर स्टार्ट केलं ना तर आपला 1 घंटा जाईल, 2 घंटे जातील, 3 घंटे जातील, पण पदर काय मिऱ्या काय व्यवस्थित येत नाहीत. आणि म्हणून तर पुरुष म्हणतात की तुम्हाला ना साडी घालायला 1 घंटा लागते, 2 घंटे लागते, म्हणून आपल्याला बदनाम करून ठेवलेत. तर तसं न करता साडीला ना पदराच्या अर्ध्यामधून ना हातावर घ्यायचा पदर आणि त्याला जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरपासून स्टार्ट करायचं आणि एक एक प्लेट त्या बॉर्डरनुसारच घ्यायचं आणि झालं फिक्स आपलं. आणि आता रेडी आहे तुम्ही जायला कुठं पण आणि टक करून घ्यायचं. तर कशी वाटली माझी ट्रिक नक्की कमेंट कधी करून सांगा. आणि माझ्या जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मंडळी. आणि मी आहे नवीन, तर थोडासा सपोर्ट करा. जर काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ते पण सांगा. तर हां, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या तोपर्यंत, भेटूया नक्कीच.